उत्तर प्रदेशच्या मेरठमधील सौरभ राजपूत हत्याकांडानं देश हादरला असताना आता कर्नाटकची राजधानी बंगळुरूत रिअल इस्टेट एजंट लोकनाथ सिंगची निर्घृणपणे हत्या झाल्याचा प्रकार समोर आला आहे. 37 वर्षीय रिअल इस्टेट एजंट आणि लोन कन्सल्टंट लोकनाथ सिंह याच्या हत्येने बंगळुरूत खळबळ उडाली आहे. सुरुवातीला हा प्रकार केवळ हत्येचा वाटत होता, पण आता त्याचे विविध कंगोरे समोर आले आहेत. या सगळ्या प्रकरणाला विश्वासघातकाची किनार आहे. लोकनाथ सिंह याच्या हत्या प्रकरणात त्याची पत्नी आणि सासूला अटक करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. 22 मार्चच्या संध्याकाळी 5:30 वाजता पोलिसांना 112 या इमर्जन्सी नंबरवर फोन आला होता. घटनास्थळी पोहोचल्यानंतर पोलिसांना निर्जनस्थळी उभ्या असलेल्या एका कारमध्ये लोकनाथ यांचा मृतदेह सापडला. गळा कापून त्यांची हत्या करण्यात आलेली होती. लोकनाथ यांचे 2 वर्षांपासून एका महिलेशी संबंध होते. डिसेंबर 2024 मध्ये कुनिगलमध्ये एका सोहळ्यात त्यांनी लग्न केलं होतं, पण हा विवाह त्यांनी कुटुंबापासून लपवला. वयात अधिक अंतर असल्यानं कुटुंबाचा या लग्नास विरोध होता. लग्नानंतर लोकनाथनं त्याच्या पत्नीला माहेरी सोडलं, पण कुटुंबापासून विवाह लपवून ठेवला. जवळपास 2 आठवड्यापूर्वी लोकनाथ यांचं बिंग फुटलं. त्यामुळे लोकनाथ यांचे कथित विवाहबाह्य संबंध आणि संशयास्पद व्यवहारिक व्यवहार यांचा उलगडा झाला. त्यामुळे कुटुंबात तणाव वाढला. त्यानंतर वाद, धमक्या, घटस्फोटांच्या चर्चा सुरू झाल्या. लोकनाथ यांनी त्यांच्या सासरच्या मंडळींना धमकवण्यास सुरुवात केली. त्यामुळे त्याची पत्नी आणि सासू यांचा पारा चढला. त्यांनी लोकनाथ यांना संपवण्यासाठी कट रचला. प्रतिकार होऊ नये म्हणून लोकनाथ यांच्या जेवणात झोपेच्या गोळ्या मिसळण्यात आल्या. त्यानंतर पत्नी त्यांना गप्पा मारण्याच्या बहाण्यानं चिकन बावऱ्याला घेऊन गेली. यावेळी तिची आई रिक्षातून त्यांचा पाठलाग करत होती. एका निर्जनस्थळी लोकनाथ यांच्या पत्नी आणि सासूनं कारमध्ये त्यांची हत्या केली. गळा कापून तिथून पळ काढला. लोकनाथ यांच्या भावानं तक्रार नोंदवल्यावर पोलीस तपास सुरू झाला. त्यातून भयंकर सत्य उघडकीस आलं. दोन्ही आरोपी महिलांना पोलिसांनी अटक केली आहे आणि त्यांची चौकशी सुरू आहे.